आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणाचं आणि प्रत्येक व्यक्तीचं, रोज उगवणाऱ्या सूर्याचं आणि मावळत्या चंद्राचंही हार्दिक स्वागत. आयुष्यातल्या प्रत्येक सकाळचं, संध्याकाळचं, सुखाचं, दुःखाचं, विसरत्या क्षणांचं आणि पुसत्या आठवणींचंही हार्दिक स्वागत. ओलावणाऱ्या नेत्राचं, स्वच्छंदी पावसाचं, बहरत्या वृक्षाचं आणि झिमझिमत्या पावसाचं आणि हेलावणाऱ्या मनाचंही हार्दिक स्वागत. या आयुष्याशी नाव सांगणाऱ्या असंख्य नातेवाईकांचं, मित्रमैत्रिणींचं, नवीन वर्षात पदार्पण करणाऱ्या पहिल्या पावलाचंही हार्दिक स्वागत. मावळणाऱ्या वर्षाचा निरोप आणि उगवणाऱ्या नवीन वर्षाचंही हार्दिक स्वागत. येणारं हे नवीन वर्ष आपणा सर्वांस सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी आणि इच्छित ध्येय साध्य करणारं ठरो, याच मी व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.